मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की life certificate हा आपण जिवंत असल्याचा एक पुरावा असतो. जर बँकेला जीवन प्रमाणपत्र प्राप्त झाले तर बँक पेंशन सुरू ठेवते आणि नाही मिळाले तर पेंशन बंद केली जाते. जीवन प्रमाणपत्र जमा केले नाही तरीही पेंशन मिळू शकते का आणि हायकोर्टाने दिलेला आदेश काय आहे, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांना दरवर्षी त्यांचे जीवन प्रमाणपत्र life certificate बँकेत किंवा जिथून त्यांना पेंशन मिळत आहे पेंशन डिस्बर्सिंग एजन्सी म्हणजे PDA मध्ये ते जमा करणे बंधनकारक असते. हे जीवन प्रमाणपत्र वेळेत जमा केले तर तुमची पेंशन सुरू राहते, नाही केले तर पेंशन बंद होते. हायकोर्टाने जीवन प्रमाणपत्र आणि पेंशन या संदर्भात एक महत्त्वपूर्ण ऑर्डर काढली आहे. त्या ऑर्डरची कॉपी मी तुमच्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. जर वेळ मिळाला तर ती नक्की वाचा. तर झालं असं की ज्या व्यक्तीने याचिका दाखल केली त्या व्यक्तीचे वय आहे 102 वर्ष. ही व्यक्ती स्वातंत्र्य सैनिक होती, त्यामुळे स्वातंत्र्य सैनिक सन्मान गौरव धन पेंशन अंतर्गत त्या व्यक्तीला पेंशन मिळत होती. मित्रांनो, ही पेंशन केंद्र सरकार आणि राज्य सरकारमार्फत एकत्रितपणे म्हणजे संयुक्तपणे जॉईंटली दिली जाते. या पेन्शनधारकाला पेंशन 1974 पासून मिळत होती, पण 1 नोव्हेंबर 2017 रोजी दिली जाणारी ही पेंशन अचानकपणे बंद करण्यात आली. आता पेन्शनधारकाने बँकेत जाऊन याचे कारण विचारले असता त्यांनी 2017-18 या वर्षासाठी त्यांचे जीवन प्रमाणपत्र म्हणजे life certificate जमा केलेले नाही म्हणून पेंशन बंद झाली आहे असे एक कारण सांगण्यात आले. 2017मध्ये या व्यक्तीचे वय 97 वर्षांच्या आसपास असेल. आता 97 वय वर्ष असणारी व्यक्ती बँकेमध्ये स्वतः जीवन प्रमाणपत्र जमा करण्यासाठी हजर होऊ शकते का? अर्थातच शारीरिक अक्षमता आणि तब्येतीचे काही कारण असेल म्हणूनच या व्यक्तीला स्वतः हजर राहता आले नाही. म्हणूनच या स्पेसिफिक केसचा विचार करता बँकेने त्यांची पेंशन थांबवणे कितपत योग्य आहे असा प्रश्न प्रत्येकालाच पडला असेल आणि ते अयोग्यही प्रत्येकाला वाटत असेल. पण मित्रांनो, बँक अशी अट का घालते? अनेकदा ज्येष्ठ नागरिकांचे मृत्यू झालेले असतानाही त्यांची पेंशन आपल्याला मिळत राहावी या हव्यासापोटी अनेक प्रकरणांमध्ये कुटुंबीय धोकाधडीने किंवा फसवणुकीने खोटी कागदपत्रे सादर करून त्यांची पेन्शनची रक्कम काढत असतात. हे सर्व थांबावे म्हणूनच बँक अशा प्रकारची अट घालते. त्याचप्रमाणे हे सर्व थांबावं म्हणूनच गव्हर्नमेंटने फेस रेकग्निशन, व्हिडिओ कॉल तसेच जीवन प्रमाणपत्र पोर्टल यासारख्या सुविधा ज्येष्ठ नागरिकांसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. या प्रत्येक प्रोसेसची माहिती मी आपल्या चॅनलवर स्वतंत्र व्हिडिओजमध्ये आधीपासूनच अपलोड केलेली आहे. प्रत्येक व्हिडिओची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आता आपल्या टॉपिकवर परत येऊ. तर 1 नोव्हेंबर 2017 रोजी पेंशन थांबवली जाते आणि ती वर्षभर बंदच राहते. पेन्शनधारकाचे इतके वय असतानाही ना इलाज असतो त्यांना बँकेमध्ये हजर राहावे लागते. ती तारीख असते 24 डिसेंबर 2018, म्हणजे बरोबर 13 महिन्यानंतर ते बँकेत जातात, त्यांचे जीवन प्रमाणपत्र त्या बँकेमध्ये सबमिट करतात आणि त्यांची पेंशन पुन्हा सुरू केली जाते. पण मित्रांनो, प्रकरण इथेच थांबत नाही. लक्षात घ्या, त्यांची पेंशन 1 नोव्हेंबर 2017 रोजी बंद करण्यात आली होती आणि 24 डिसेंबर 2018 रोजी पुन्हा सुरू करण्यात आली.
परंतु या दोन्ही तारखांच्या गॅपमध्ये त्यांना कुठलीही पेंशन देण्यात आली नाही. या गॅपमधील किंवा या कालावधीमधील थकबाकीची रक्कम आहे 3,71,280 रुपये, जी देण्यास ऑथॉरिटीने सरळ सरळ नकार दिला. आता ही थकबाकीची रक्कम परत मिळवण्यासाठी 102 वर्षाच्या त्या व्यक्तीला माननीय हायकोर्टामध्ये याचिका दाखल करावी लागली. पेन्शनधारकाचे वय आणि सिनियॉरिटी लक्षात घेता माननीय हायकोर्टाने 2 हप्त्यांच्या आत योग्य ती ॲक्शन घेण्याचे आदेश दिले. परंतु 2 हप्त्यानंतरही कुठल्याही प्रकारची ॲक्शन न झाल्यामुळे त्या व्यक्तीला पुन्हा हायकोर्टामध्ये धाव घ्यावी लागली. सरकारच्या बाजूने जे वकील होते त्यांनी सांगितले, 1/11/2017 ते 24/12/2018 या कालावधीसाठी त्यांनी जीवन प्रमाणपत्र, life certificate सादर केले नाही, म्हणून त्या कालावधीसाठी त्यांना कुठलीही पेंशन थकबाकी दिली जाणार नाही. पण 24 डिसेंबर 2018 रोजी त्या व्यक्तीने जेव्हा जीवन प्रमाणपत्र सादर केले तेव्हा त्यांची पेंशन परत सुरू झाली. म्हणजे त्या आधीच्या 13 महिन्यांसाठी बँकेने ती व्यक्ती मृत असल्याचे गृहीत धरले होते. या बाबतीत माननीय हायकोर्टाने जीवन प्रमाणपत्र आणि बँकांची जबाबदारी यावर प्रकाश टाकलेला आहे. मित्रांनो, या सूचना किंवा guidelines या मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स मार्फत जारी करण्यात आलेल्या आहेत. या guidelines ची लिंक मी तुमच्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर तुम्हीही या सूचना अवश्य लक्षात ठेवा. प्रत्येक स्वातंत्र्य सैनिकाकडून किंवा डिपेंडंट म्हणजे त्यांच्यावर अवलंबून असणाऱ्यांकडून बँकेने दरवर्षी जीवन प्रमाणपत्र प्राप्त करून घेणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी पेन्शनधारकाने बँकेमध्ये फेस टू फेस हजर राहणेही गरजेचे आहे. पण जर पेन्शनधारक खूपच वयस्कर असेल आणि त्यांना बँकेत हजर राहता येत नसेल तर अशावेळी बँकेतील अधिकाऱ्यांनी त्या पेन्शनधारकाच्या राहत्या घरी जाऊन त्यांचे जीवन प्रमाणपत्र बनवायचे आहे. जर पेन्शनधारकाचे वय 80 वर्ष किंवा त्याहून अधिक असेल तर अशा प्रकरणांमध्ये बँकेने वर्षातून 2 वेळा त्यांच्याकडून life certificate प्राप्त करून घेणे गरजेचे आहे, 31 मे पूर्वी आणि 30 नोव्हेंबरच्या आत. जर पेन्शनधारकाने 30 नोव्हेंबरपर्यंत त्यांचे life certificate जमा केले नाही तर बँकेने त्यांची पेंशन त्वरित बंद करावी. पण जर पेन्शनधारकाने 30 नोव्हेंबर नंतर काही महिन्यात पण जर पुढच्या वर्षाच्या 31 ऑक्टोबरच्या आत त्यांचे जीवन प्रमाणपत्र पेन्शनधारक सादर करत असतील तर त्यांची पेंशन त्वरित सुरू केली जावी आणि जो काही कालावधी किंवा जो काही गॅप असेल त्याचे ॲरियर्स म्हणजे त्या कालावधीसाठी थकबाकी सुद्धा बँकेने द्यावी. परंतु पेन्शनधारकाने 30 नोव्हेंबरपर्यंत आणि पुढच्या वर्षाच्या 31 ऑक्टोबरपर्यंतही त्यांचे जीवन प्रमाणपत्र बँकेत सादर केले नाही तर बँकेकडून अशी पेंशन कॅन्सल केली जाईल आणि जी काही पेन्शनची रक्कम असेल ती पेंशन ऑथॉरिटीकडे परत केली जाईल. अशी पेंशन कॅन्सल केल्यानंतर जर पेन्शनधारक पुन्हा बँकेत अथवा संबंधित मंत्रालयामध्ये हजर होत असेल तर फक्त मंत्रालयाच्या मंजुरीनंतर आणि फ्रेश PPO order issue केल्यानंतरच त्यांची पेंशन पुन्हा सुरू करण्यात येईल. पण अशा प्रकरणांमध्ये एक नुकसान होईल, जो काही कालावधीमध्ये जात असेल, जो काही गॅप असेल त्याच्यासाठी थकबाकी मिळणार नाही. मित्रांनो, माननीय हायकोर्टाने असेही सांगितले की पेन्शनधारकाने जीवन प्रमाणपत्र जमा केले नाही म्हणून पेंशन बंद केले इतकं पुरेसं नाही. बँकेने अशा पेन्शनधारकांच्या राहत्या घरी त्वरित व्हिजिट करून त्यांनी ते जमा का केले नाही याबद्दलचा तपास करावा, ज्यामुळे बँकेचाही डेटा अपडेट होण्यास मदत होते.
थोडक्यात, जर पेन्शनधारक जिवंत असेल तर त्यांचे जीवन प्रमाणपत्र तयार करून लगेच त्यांची पेंशन सुरू करता येते आणि जर पेन्शनधारक मृत असेल तर तो डेटा अपडेट करून पेंशन बंद करता येते आणि होणारे अतिरिक्त पेमेंट थांबवता येते. आता व्हिडिओचा सर्वात महत्त्वाचा पार्ट, 102 वर्षीय पेन्शनधारकाच्या याचिकेवर माननीय हायकोर्टाने काय निर्णय दिला किंवा काय आदेश दिला. पहिला आदेश, स्टेट ऑथॉरिटीवर म्हणजेच रिस्पॉन्डंटवर 1 लाख रुपयांची कॉस्ट लावण्यात आली. दुसरा आदेश, पेन्शनधारकाला त्याच्या थकबाकीची संपूर्ण रक्कम म्हणजे 3,71,280 रुपये तसेच 24 डिसेंबर 2018 पासून कोर्टाची ऑर्डर निघाल्याच्या तारखेपर्यंत त्या रकमेवर 6% वार्षिक दराने व्याज देण्यात यावे. तसेच माननीय हायकोर्टाची ही ऑर्डर ऑथॉरिटीकडे पर्यंत ज्या दिवशी पोहोचेल, ज्या तारखेला पोहोचेल त्या तारखेपासून पुढील 2 हप्त्यांमध्ये हे पेमेंट करणे गरजेचे असेल. तिसरा आदेश, आणि जर हे पेमेंट 2 हप्त्यांमध्ये करण्यात आले नाही तर 24 डिसेंबर ते पेमेंट होण्याच्या तारखेपर्यंत पेन्शनधारक वार्षिक 18% व्याज मिळवण्यासाठी पात्र असेल. म्हणजेच संपूर्ण थकबाकीच्या रकमेवर 6% नाही तर 18% व्याज ऑथॉरिटीला पे करावे लागेल. तर मित्रांनो, या प्रकरणातून तुम्हाला पेंशन, जीवन प्रमाणपत्र, बँकेच्या रिस्पॉन्सिबिलिटीज याबद्दल चांगले ज्ञान मिळाले असेल अशी अपेक्षा करतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर अवश्य लाईक करा आणि हा इतरांसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.